जी चूक ठाकरेंनी केली होती तीच चूक आता फडणवीस करणार नाही. शिंदे गृहमंत्रीपदापाशी अडून बसले असले तरी पुढे शिंदे परवडणारे नाहीच. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असलं तरी एक पेच मात्र अजूनही सुटलेला नाही. राज्याचं गृहमंत्रीपद कोणाकडे राहणार, भाजप हे महत्त्वाचं पद स्वतःकडे ठेवणार की शिंदे सेनेला देणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. गृहमंत्रीपदाबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आग्रही असले तरी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहजासहजी हे गृह खातं शिंदे सेनेकडून जाऊ देतील याची शक्यता कमी आहे. मुख्यमंत्रीपदानंतर 2 नंबरचं सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे गृहमंत्रीपद असतं. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी गृहमंत्रीपद स्वतःकडे न ठेवता मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीला दिलं होतं, परंतु त्याचे मोठे परिणाम त्यानंतर भोगावे लागले होते. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटी वसुलीचे झालेले आरोप, मनसुख हिरेन खून प्रकरण, मुकेश अंबानी यांच्या घराजवळ सापडलेल्या जिलेटिनच्या कांड्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंनी पक्षातून बंड केलं व याची कानोकान खबर देखील उद्धव ठाकरेंना लागली नाही. हेही गृह विभागाचंच अपयश मानलं गेलं. शिवाय गृहमंत्री पदावरती एकनाथ शिंदेंनी दावा केल्यानं त्यांच्यासारख्या महत्त्वाकांक्षी नेत्याला गृहमंत्रीपद देणं म्हणजे आगीशी खेळणं असल्याचं मानलं जातंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी केलेली ती चूक देवेंद्र फडणवीस करणार नाही असं काही जाणकारांचं मत आहे. महाविकास आघाडी सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात गृह खातं मित्रपक्षाकडे म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे होतं. 2022 मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकांनंतर तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 13 आमदार एका रात्रीत मुंबईहून सुरतला रवाना झाले. या घटनेनंतर ठाकरे यांना मुख्यमंत्री असूनही पोलीस विभागाकडून किंवा इंटेलिजन्स विभागाकडून हालचालींची माहिती किंवा याचा अंदाज कसा आला नाही यावरून प्रश्न उपस्थित करण्यात आले होते आणि त्यामुळे तत्कालीन सरकारचं उदाहरण पाहून फडणवीस पुन्हा एकदा विषाची परीक्षा घेतील असं वाटत नसल्याचं मत अनेकांचं. गेली 2.5 वर्ष युती सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना मिळालं असलं तरी गृह खातं मात्र भाजपनं आपल्याकडे कायम ठेवलं होतं. तसंच 2014 आणि 2019 या युती सरकारच्या कार्यकाळातही देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडेच मुख्यमंत्री पदासह गृह खातं ठेवलं होतं. कोणत्याही सरकारच्या मंत्रिमंडळात गृह खातं हे प्रशासकीय आणि राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं खातं मानलं जातं. मुख्यमंत्री पदानंतर गृह खातं हे सर्वाधिक पॉवरफुल खातं म्हणजेच ताकदीचं खातं मानलं जातंय आणि यामुळेच मुख्यमंत्री शक्यतो गृह आणि त्यासोबतच अर्थ खातंही आपल्याजवळ किंवा आपल्या विश्वासू सहकाऱ्यांकडे देणंच पसंत करतात. विशेषतः आघाडी सरकारमध्ये जिथे मित्रपक्षांसोबत सत्ता स्थापन करायची आहे अशा वेळी गृह खातं मित्रपक्षाकडे सोपवणं धोक्याचं आणि राजकीय दृष्ट्या चुकीचा निर्णय ठरू शकतो असंही बोललं जातंय. राज्याच्या गृह खात्याअंतर्गत सर्व पोलीस यंत्रणा, गुप्तचर विभाग आणि सर्व तपास यंत्रणा काम करत असतात. यामुळे हे खातं प्रभावी तर मानलं जातं, पण राजकीय दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. गृह खात्यामार्फत संबंधित मंत्र्यांना राजकीय वचकही ठेवता येतो.
आणि त्यानुसारच मित्रपक्षांना हाताळणं असो वा विरोधी पक्षाच्या नेत्यांना राजकीयदृष्ट्या गृह खात्याची कमान आपल्याकडे राहील असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाचा असतो. कोणत्याही मंत्रिमंडळात अर्थ खातं जसं निधी वाटप आणि विकास कामांचं आर्थिक नियोजन यासाठी प्रभावी ठरतं, तसंच गृह खातं हे राजकीयदृष्ट्या ताकदीचं मानलं जातं. आणि म्हणूनच आतापर्यंतच्या आघाडी सरकारमध्येही अपवाद वगळता गृह खातं मित्रपक्षांकडे देण्यात आलेलं नाहीये. तसंच यामुळे साम दाम दंडभेदाचं राजकारणही केलं जाऊ शकतं असंही जाणकार म्हणतात. यामुळेच मुख्यमंत्री ज्या पक्षाचा त्या पक्षाकडे सहसा गृह खातं कायम ठेवलं जातं, किंबहुना मुख्यमंत्री स्वतःकडे हे खातं ठेवतात किंवा आपल्या विश्वासू सहकार्याकडेच देणं पसंत करतात. ज्यांच्याकडे गृहमंत्रीपद असते तो नेता संपूर्ण सरकारवरती आपला कंट्रोल ठेवू शकतो. राज्याची संपूर्ण पोलीस यंत्रणा गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत असते आणि ही यंत्रणा गृहमंत्र्यांच्या आदेशानुसार काम करत असते. पोलीस यंत्रणेद्वारे राजकारणात अनेक गोष्टी करता येतात. यात विरोधकांवर अंकुश ठेवण्याबरोबरच आपल्या पक्षातील नेत्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांनाही गृहमंत्रालयामार्फत कंट्रोलमध्ये ठेवता येतं. राज्याच्या राजकारणात अनेकदा गृहमंत्री काय करू शकतो हे दिसून आलंय. अर्थात त्यासाठी गृहमंत्रीही तसा खमका लागतो. शिंदेंनी मुख्यमंत्रीपद जसं सांभाळलं त्या स्टाईलने गृहमंत्रीपद त्यांच्याकडे गेलं तर ते भाजपासाठी डोकेदुखी ठरू शकतं. आणि ज्या पद्धतीने भाजपला सर्वाधिक म्हणजे 132 जागा मिळाल्या ते बघता सहजरित्या भाजपचा मुख्यमंत्री होईल असं वाटत होतं. परंतु ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदासाठी झुरवलं ते बघता गृहमंत्रीपद देऊन फडणवीस शिंदेंना कानावर जाऊ देणार नाही हेच खरंय. गृहमंत्रीपदावर शिंदेंसारखा महत्वाकांक्षी नेता आल्यास पूर्ण 5 वर्षे सरकार चालवणं भाजपसाठी अशक्य होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही अनेक राज्यात विविध सरकारच्या गृहमंत्र्यांवर किंवा गृह खात्यावर विरोधकांनी आपल्यावर पोलिसांमार्फत किंवा कॉल रेकॉर्डिंग्स मार्फत नजर ठेवली जात असल्याचे आरोप त्या त्या वेळेला केलेत. त्याचं ताजं उदाहरण घ्यायचं झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनीही तत्कालीन फडणवीस सरकारच्या काळात अवैध पद्धतीने फोन टॅपिंग केल्याचे आरोप केले होते. महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस सरकारने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे फोन टॅप केल्याचा आरोप केला होता. आणि त्यामुळे हे सर्व बघता भविष्यात देवेंद्र फडणवीस यांना पुढील संपूर्ण 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून राहायचं असेल तर त्यांना गृह खातं देखील आपल्याकडेच ठेवावं लागणार असल्याचं दिसतंय. आता पाहण्यासारखं आहे की शिंदे कानापेक्षा मोती जड म्हणून गृह खातं घेतात की नाही हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.